श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण लाल ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, हा ब्लाऊज पीस आहे व त्याला साईडने आपण याची डिझाईन करणार आहोत, गोट मारणार आहोत त्या भगव्या कापडाचा. चला तर आपण ताटावरचा रुमाल शिवण्यासाठी ह्या भगव्या कापडाच्या 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे लाल कलरचं ब्लाऊज पीसचं कापड आहे. हे कापड खूप पातळ आहे. याचाच वापर करून आपण खूप सुंदर असा रुमाल शिवायचा आहे. ह्या कापडाची मी चाहेरी घडी घेतलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हा ताटावरचा पाटावर अंथरण्यासाठी रुमाल तयार करणार आहोत. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती पाटावर अंथरण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत व लक्ष्मीसाठी ते सुद्धा मी याआधी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. हे पहा, मी पिसाचे 4 चाहेरी घडी घातलेली आहे. ही पाटाच्या मापाची घडी घेतलेली आहे. आपण याला चारी साईडने टिपा मारायच्या आहेत व जे धागे वगैरे निघालेत ते कट करून घ्यायचे आहेत. तेथे आपण गोट मारून घेणार आहोत. आपण याला दोन साईडलाच फक्त गोट मारायचा आहे. एक साईडला किनार आलेली आहे व एक साईडला आपली घडी घातलेली आलेली आहे, त्यामुळे तिथले धागे निघणार नाहीत. त्यामुळे आपण दोन साईडलाच गोट येथे मारून घेणार आहोत. हे पहा, हे कापड घेतलेले आहे चाहेरी दुहेरी 4 इंचाचं कापड आहे. हे दुहेरी करून घ्यायचं आहे व याचा गोट बनवायचा आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने ही टीप अशी आपण मारून घेतलेली आहे. अशाच आपण दोन पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा असाच गोट मारून घ्यायचा आहे. चला तर आपण घेऊया गोट मारून. खूप पटकन हा पाटावर रुमाल आपला शिवून होत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल शिवून दाखवलेले आहेत व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरणसुद्धा शिवून दाखवलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने तोरण शिवून दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपण पलटी मारून टीप मारून घ्यायचे आहे. दोन्ही साईडला आपण याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे, म्हणजे याचे धागे वगैरे निघणार नाहीत. आपला रुमाल हा खूप छान आणि टिकाऊ होतो, बरेच दिवस टिकतो. आपण जसा विकत आणतो त्याच पद्धतीने हा रुमाल आज आपण इथे तयार करणार आहोत. हे पहा, हे आपण असा गोट मारून घ्यायचा आहे. याला दापटीप देऊन घ्यायचे आहे. आपण ब्लाऊजला ज्या पद्धतीने गोट मारतो त्याच पद्धतीने मारायचे आहे. हे पहा, हे माझ्याकडे दोन पट्ट्या आहेत. या पट्ट्यांना आपण दोन साईडने टीप मारून त्या पट्ट्या आपण ह्या रुमालावरती शिवून घेणार आहोत.
याला दोन साईडने टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. या पट्ट्या आपल्याला विकत भेटतात, आपण त्या आणून खूप सुंदर असा त्याचा वापर करू शकतो. दरवाजाच्या तोरणासाठी सुद्धा याचा वापर आपल्याला करता येईल. हे पहा, या पद्धतीने आपण आता या पट्ट्या ठराविक अंतरावरती अशा व्यवस्थित शिवून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिवून घ्या, एकासमोर एक शिवून घ्या किंवा वर खाली अशा शिवून घ्या. हे पहा, या पद्धतीने याला शिवून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज हा पाटावरचा रुमाल तुम्हाला तयार करून दाखवलेला आहे. आजचा रुमालाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने ही अशी टीप मारून घ्यायची आहे चारी साईडनी. ही आपण अशी टीप मारून घेतलेली आहे. खूप सुंदर असा हा पाटावरचा रुमाल आज मी तयार केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. आजचा हा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या पद्धतीने हा पाटावरचा रुमाल आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.